राज्यात पुढील 4 दिवस अवकाळी पावसासाठी पोषक हवामान आहे. तर पुणे, अहिल्यानगर, जळगाव, नाशिक, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, चंद्रपूर, अमरावती आणि बीड या 10 जिल्ह्यांमध्ये गारपिटीचा अंदाज हवामान विभागाने दिलाय. तर दुसरीकडे तापमानात वाढ झाल्याने उन्हाचा चटकाही जाणवतोय. हवामान विभागाने कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई जिल्ह्यात काही ठिकाणी आज आणि उद्या, तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात पुढील 4 दिवस काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिलाय. यावेळी अनेक ठिकाणी 30 ते 40 किलोमीटर प्रतितास वेगाने वारेही वाहतील असा इशारा देण्यात आलाय. धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यात आज बुधवारी, गुरुवारी आणि शुक्रवारी काही ठिकाणी वीज आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्यात आज, तर नाशिक जिल्ह्यात आज आणि उद्या काही ठिकाणी गारपिटीचा इशारा हवामान विभागाने दिलाय. पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्यातही काही ठिकाणी आज आणि उद्या गारपिटीचा इशारा देण्यात आलाय. यावेळी 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेगाने वारेही वाहतील असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. तसंच आज आणि बुधवारी, गुरुवारी, शुक्रवारी आणि शनिवारी या दोन्ही जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिलाय. कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यातही काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिलाय. तर सातारा जिल्ह्यात उद्या आणि काही ठिकाणी गारपिटीचाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात आज आणि उद्या काही ठिकाणी गारपिटीचा अंदाज आहे. तर यावेळी जोरदार वारे वाहतील असाही इशारा हवामान विभागाने दिलाय. तर उद्या चंद्रपूर, अमरावती आणि बीड जिल्ह्यात काही ठिकाणी गारपिटीचा अंदाज आहे. तर यावेळी 50 ते 60 किलोमीटर प्रतितास वेगाने वारेही वाहतील असं हवामान विभागाने म्हटलंय. जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. तसंच जोरदार वारेही वाहतील. विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिलाय.